गुरुदेव दत्त, Shree swami samarth. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घराच्या बाहेर अंगणात ही झाडे लावली तर धन, समृद्धी, वैभव, ऐश्वर येऊ लागतं. एक म्हणजे मनी प्लांट. मनी प्लांट घरात लावल्याने घरात कधीही पैशाची चणचण भासत नाही. पैशांची आवक चांगली राहते. यामुळे आर्थिक स्थिती चांगली राहते. पैसे नाहीत म्हणून एखादे काम अडून राहत नाही. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट हा आग्नेय दिशेला लावावा. त्यानंतर शमीचे झाड. शमीचे झाड महादेवाला आणि गणपतीला खूप प्रिय आहे. गणपतीला वाहिल्या जाणाऱ्या 21 पत्रीमध्येही शमीचा समावेश असतो. शमीचे झाड अंगणात लावल्यास दारिद्र्य दूर होते. सोमवारी महादेवाला शमी पत्री आणि फुले वाहिल्यास घरात सुखसमृद्धी येते. शमीच्या झाडामुळे घरातील पैशाची चणचण कमी होऊन समृद्धता नांदू शकते. त्याचबरोबर मनी ट्री. अलीकडील काही वर्षात मनी ट्री नावाचे रोपटे खूप लोकप्रिय होताना दिसत आहे. वास्तुशास्त्रानुसार मनी ट्री घरात लावल्याने मनी प्लांटसारखेच फायदे मिळू शकतात. अर्थात घरातील गरिबी निघून जाते. धन, वैभव, सुख समृद्धी प्राप्त होते. रुईचे झाड म्हणजेच श्वेतार्क, पांढऱ्या रुईचे झाड. वास्तुशास्त्रानुसार श्वेतार्कला सौभाग्याचे सूचक मानले जाते. हे रोपटे घरात किंवा अंगणात न लावता कंपाऊंडच्या बाहेर लावावे. श्वेतार्कला गणपतीचे प्रतीक मानले गेले आहे. हे झाड जिथे असते त्या घरात सुख, शांतता, समृद्धी नांदते. अश्वगंधा. वास्तुशास्त्रानुसार अंगणात अश्वगंधा लावणे अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. अश्वगंधा एक औषधी वनस्पती आहे. देवाच्या पूजेतही ती वापरली जाते. वास्तुशास्त्रात अजूनही काही झाडे अत्यंत शुभ मानण्यात आलेली आहेत. मात्र काही झाडे घरात किंवा अंगणात लावल्याने आपले नुकसानही होऊ शकते. गुरुदेव दत्त, Shree swami samarth.